पाऊस आला. असं कुठे थांबणार आता आपण? भरपूरच जोरात आला पाऊस. लाईट तुमचे बंद झाले ते.
Merry Christmas.
Merry Christmas. Hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आम्ही मस्त आवरलेलं आहे आणि फुल थंडीसाठी रेडी झालेलो आहोत, कारण की आता आम्ही बाहेर चाललेलो आहोत क्रिसमस लाईट्स बघायला. आणि तुमच्या सगळ्यांबरोबर पण इथे क्रिसमस लाईट्स बघायला किती गर्दी असते आणि कसे क्रिसमस लाईट्स असतात हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये. आणि त्याचबरोबर काही काही छोटे छोटे स्टॉल्स असतात, म्हणजे अक्षरशः आपल्याकडं कसं असा मेळा वगैरे लागतो ना त्या टाईपमध्येच असतं, पण वेगवेगळ्या एरियाजमध्ये असे क्रिसमस लाईट्स बघायला मिळतात. आणि गुगल केलं तुम्ही तर गुगलवरती सगळी इन्फॉर्मेशन येते. प्रत्येक सिटीचं जर का तुम्ही नाव टाकलं तर त्या सिटीमध्ये कुठल्या कुठल्या एरियामध्ये तुम्ही क्रिसमस लाईट्स बघू शकता ते लिहिलेलं असतं. आणि त्याप्रमाणे तुम्हाला जे कुठलं जवळचं असेल तर तिथे तुम्ही जाऊन क्रिसमस लाईट मस्त एन्जॉय करू शकता. खूप ठिकाणी क्रिसमस मार्केट्स पण असतात आणि क्रिसमस मार्केट्समध्ये तर खूप साऱ्या गोष्टी विकायला असतात. त्याचबरोबर आपल्याकडं कसं अम्युजमेंट पार्क असतं, म्हणजे लहान मुलांना खेळण्यासाठी राईड्स वगैरे असतात, तशासुद्धा सगळ्या गोष्टी असतात. त्याचबरोबर तिथे स्नो असतो, मुलं तिथे खेळू शकतात स्नोमध्ये आणि भरपूर सगळ्या गोष्टी असतात. लाईक आईस स्केटिंग असतं. लास्ट टाईम आम्ही आईस स्केटिंग करायला गेलो होतो, तो व्हिडिओसुद्धा मी तुमच्याबरोबर ऑलरेडी शेअर केलेला आहे. तर म्हटलं यावेळेस काहीतरी वेगळं शेअर करूया. सो आता चाललेलो आहोत क्रिसमस लाईट्स बघायला. Let see आज किती गर्दी आहे, काय काय आहे, गाडी लावायला पार्किंगला जागा मिळते का, खूप साऱ्या गोष्टी आहेत. आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत. शौर्य पण इथे रेडी झालाय. त्याला आता टोपी, जॅकेट वगैरे सगळं घालायचं आहे, पण गाडीतून उतरल्यावरती त्याला सगळं आवरून देईन. सो मी अशी रेडी झालेली आहे. फर्स्ट ऑफ ऑल आता थर्मल घालणं खूप गरजेचं आहे, कारण की बाहेर खूप जास्त थंडी आहे. मुलांना सुद्धा मी थर्मल घातलेले आहेत. त्याच्यावरतून मी हा नॉर्मल वुलन टॉप आहे, तर स्वेटर टाईप, तर तो घातलेला आहे. त्याच्यासोबत ही जीन्स पेअरअप केलेली आहे. पायामध्ये बूट्स घालणार आहे थंडीचे, सो सॉक्स घातलेले आहेत. त्याच्यावरती हा माझा कोट आहे एम केचा, तो खूप जुना आहे. तर हा कोट मी घेतला होता, बरेच वर्ष झाली, तीन चार वर्ष झालेली आहेत, पण आत्तापर्यंत खूप छान टिकलेला आहे. ह्याची डिटेलिंग खूप छान आहे, गोल्डन बटन्स वगैरे आहेत आणि इथे ही चेन आहे साईडला, स्टाईल पण छान आहे. सो अशी मी रेडी झालेली आहे आणि फुल लुक तुम्ही व्हिडिओमध्ये आता बघालच. मुलांना आता कार सीटमध्ये बसवते, शूज वगैरे घालते आणि आपण निघूया. सगळे लाईट्स वगैरे बंद केलेले आहेत, फक्त क्रिसमस ट्रीचा लाईट आहे, तर किती छान दिसतंय बघा, खूप सुंदर दिसतं ॲक्च्युली. मुलं झोपलेली असतात आणि आम्ही थोडा वेळ टी व्ही वगैरे बघतो कधी कधी, आता सुट्ट्या चालू आहेत तर मी फक्त क्रिसमस ट्रीचाच लाईट ठेवते, खूप छान वाटतं.
आणि आता फक्त ल- ओ सगळ्यात महत्त्वाचं, मी कॅन्डल लावली होती तर ती कॅन्डल, ओके, बापरे विसरले असते तर प्रॉब्लेम झाला असता. चलो लॉक करून घेते.
Jingle bells ringing in my ear. Jingle bell, a sound that's oh so dear. Frosty the snowman is all around town. Watch out for reindeers are falling down. We stay up waiting for
आता जस्ट इथे पार्किंगला जागा मिळाली आम्हाला आणि जो मेन रोड आहे जिथे ॲक्च्युली आपल्याला बघायला जायचं आहे तिथे खूप जास्त पार्किंग, म्हणजे गाडी पार्क करायला जागाच नाही आहे, खूप जास्त गर्दी आहे. सो आम्ही एकदम मागच्या रोडला लावली आहे गाडी आणि आता चालत चालत बरंच आम्हाला जायला लागेल इकडून. अं, सिया, शौर्य आणि सुश्रुत पुढे ऑलरेडी चालत गेलेत आणि आता आपण पण जाऊया.
Jingle bells ringing in my ear. Jingle bell, a sound that's oh so dear. Frosty the snowman is all around town. Watch out for reindeers are falling down. We stay up waiting for Santa tonight. He climbs down the chimney at the speed of light. While we're dancing.
Shaurya hi, Siyana hello. आणि चेतनचा शर्ट आज एकदम <laughs> बेस्ट आहे, त्यांनी एकदम लाईट लागणारा घातला स्वेटर, मस्त एकदम.
कसला भारी आहे ना.
या. सगळीकडे छान मस्त अ, तीस म्हणजे क्रिसमसचीच थीम असते, त्याच्यासाठी मग रुडॉल्फ असतो. अ, तर रुडॉल्फ म्हणजे हा रेनडियर, तर सगळीकडे तुम्हाला ते एक बघायला मिळेल. त्याच्यानंतर क्रिसमस ट्रीज तर आहेतच, त्याचबरोबर हे रीथ लावतात असं घराच्या बाहेर एक मोठं, तर अ, ते पण कॉमनली सगळ्या घरांच्या बाहेर बघायला मिळतं. आणि बाकी ह्यांनी तर घराच्या वरतीसुद्धा अ, काय काय लावलेलं आहे. सँटा स्ले <laughs> मस्त दिसतं एकदम. आणि अ, छान इथे मोठा एक सँटा क्लॉज पण उभा केला आहे, जेणेकरून तुम्हाला फोटो काढायचा असेल तर तुम्ही इथे फोटो काढू शकता. तर मी सियानाचे छान इथे फोटो काढून देते. सो असा त्यांचा घराचा ॲक्च्युली हा एंट्रन्स आहे आणि इथे फोटो काढू शकता तुम्ही. सियाना <laughs> फोटो काढू तुझा? ओके. तर भरपूर जणांनी हे असं पण लावलंय, हवा हवा भरायचं. हे सोपं पडतं ना एकदम.
हे खूप सोपं पडतं. प्रत्येक क्रिसमसला एक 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 तुम्ही ऍड करू शकता आणि हळूहळू हळू पहिल्यांदा त्यांनी ते ऍड केलं असेल, मग हे लावलं असेल.
हो हो
आपण पण करूया. या सँटा लावल्या, पुढच्या वेळेस काहीतरी दुसरं लावूया आपण.
येस. आणि लावायला पण एकदम सोपं ना, एक इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शन द्यायचं आणि झालं.
हो.
जर असं हे व्यवस्थित असं लॉनमध्ये सेट करावं लागतं, त्याला खाली हुक्स असतात, तर त्यांनी सेट करायचं आणि नुसतं बटन चालू केलं की चालू. मस्त एकदम, ह्यांनी छान केलं एकदम.
हो.
आणि घराच्या वरती बाल्कनीमध्ये पण क्रिसमस ट्री लावलेत आणि त्याचबरोबर इथे स्नोमॅन लावलाय.
स्नोमॅन. आणि पाऊस चालू झाला आता.
हो ना, थोडा थोडा पाऊस चालू झालाय. चला आपण मॅक्झिमम जेवढं बघता येतं तेवढं बघून घेऊया. पूर्ण या लेन मध्ये असं छान छान लोक डेकोरेशन करतात. इथे किती छान केलं ना डेकोरेशन, मी असं केलं इथं डेकोरेशन. खूपच जोरात आला, तर आपल्याला कुठेतरी थांबावं लागेल. पाऊस आला, असं कुठे थांबणार आता आपण?
काय झालं?
कुठे थांबणार पावसाचं?
तिकडे झाडाखाली वगैरे थांबू, थोडा कमी लागेल पाऊस झाडाखाली.
Okay.
Oh, jingle bells, jingle bells, jingle all the way. Oh, what fun it is to ride in a one-horse open sleigh. Jingle bells, jingle bells, jingle all the way. Oh, what fun it is to ride in a one-horse open sleigh.
Merry Christmas.
Merry Christmas.
Okay, खूप जोरात पाऊस चालू झालाय. सो आम्ही आता जरासं एका साईडला झाडाखाली थांबलोय. पाच दहा मिनिटं वाट बघूया, पाऊस कमी झाला की मग परत चालायला स्टार्ट करू. भरपूरच जोरात आला पाऊस, सकाळपासून एवढा नव्हता, आता एकदम जास्त झाला.
हो, जोरात आला अचानक.
गाडीच्या लाईटमध्ये एकदम दिसतोय म्हणजे असा नाही का पडताना.
हो.
इथे मध्ये केवढं पडतोय. आणि आम्ही इथे थांबलोय. हे इथे झाड आहे आणि हा पाथवे आहे, तर इथे थोडीशी जागा आहे आणि ओलं नाही आहे म्हणजे खाली, तर म्हणजे पाऊस पडत नाही आहे, म्हणून म्हणलं इथे एक पाच मिनिटं थांबावं आणि मग जावं. आणि आता खरं तर गर्दी वाढायला लागली आहे, आपण बरोबर वेळेत आलो असं मला वाटतं.
हो, वेळेत आलो, पण अचानक पाऊस चालू झाला त्यामुळे सगळे गायब झाले आता.
<laughs> हा, रस्त्यावरची गर्दी कमी झाली पण गाड्यांची गर्दी चालू झाली.
आडोशाला थांबले सगळे. हो.
आता लोक जास्त गाड्यांमधनं उतरणार नाही, असं गाड्यांमध्ये बसूनच बघतील सगळं.
हो, सगळे डिनर करून आले.
हम्म, सगळे रस्ते, वॉकवे सगळं ओलं झालं आता. पण इथे डेकोरेशन खूप मस्त आहे. मिनियन्सचं डेकोरेशन केलंय.
इथे वरती झाडाला पण केवढी लाईट लावली आहे, मस्त झालं ना.
भरपूर केले यांनी.
हा
मेहनत लागते एवढं सगळं सेटअप करायला.
हो, कॅन्डी कॅसल असं कॅसल बनवलंय.
Santa stop here.
अच्छा, इथे सँटा स्टॉप here. <laughs> मस्त केलंय. ऍक्च्युली ते पण नेहमी चालू असतं, हे वाला चालू असतं ना, ते फेरिस व्हील आहे ना, ते पण चालू असतं नेहमी, पण आत्ता नाही आहे चालू.
हो, चालू असतं ते.
किती छान आहे ना, इथं फोटो काढलाच पाहिजे.
हो. इथे त्यांनी ठेवले मध्ये, तिथे काढू शकतो फोटो.
कुठे? तिथे जाऊन काढू शकतो का?
तिथे.
सियाना शौर्यचे फोटो काढू ना मुलांचे.
हा.
इथे पण काढू शकतो ह्या जिन्याच्या इथे. छान आहे एकदम. टॉय स्टोरी आहे ह्यांचं, म्हणजे थीम. झाडांना पण किती छान लाईट्स लावलेत ना. झाडाला एक सुद्धा पान नाहीये, फक्त लाईट्स आहेत.
फक्त
<laughs>
I feel like I took down every leaf.
Siana लगेच फोटोसाठी उभी आहे पोज देऊन. हे डेकोरेशन मुलांना खूप आवडलं, कारण की इथे फ्रोझनचं डेकोरेशन होतं. तर सियानाला तर तो मूवी पण आवडतो आणि कॅरेक्टर्स पण आवडतात, एल्सा, ॲना आणि ओलाफ. तर इथे तर तिचे फोटो काढले सियानाचे. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इथे हा बोर्ड लिहिला होता, how many hidden Mickeys can you find. म्हणजे रोज तिथे वेगवेगळ्या नंबर्सचे म्हणजे मिकी माऊस ठेवलेले असतात, तर तुम्ही काउंट करायचे. म्हणजे लहान मुलांसाठी अशी काहीतरी एक वेगळी फन ॲक्टिव्हिटी काइंड ऑफ. त्या दिवशी I think त्यांनी अठरा लिहिलं होतं. आणि व्हॉइस ओव्हर करते कारण की खूप जोरात तिथे गाणे चालू होते.
Jingle bells ringing in my ear. Jingle bell, a sound that's oh so dear. Frosty the Snowman is all around town. Watch out for reindeers are falling down. We stay up waiting for Santa tonight. He climbs down the chimney at the speed of light while we're dancing around the Christmas tree.
झगमग एवढ्या झगमगाटमध्ये काही काही जणांनी आपला पोर्च लाईट पण लावलेला नाहीये.
मे बी राहत पण नसतील, घर मोकळं असेल.
सुट्ट्यांवर गेले असतील. गाडी आहे की दार ड्राईव्ह मध्ये?
गाडी पण एक लाईट तर लावू शकतो, राईट?
I know, एक एखादी लाइटिंग तर लावू शकतो.
क्रिसमस. आता आपण पण दिवाळी सगळ्यात मोठी साजरी करतो, पण इथे राहतो, आजूबाजूचे सगळेजण हा सण साजरा करतात, तर मग आम्ही सुद्धा थोडेसे लाईट्स वगैरे लावतो. म्हणजे दिवाळीला लावलेले असतात ते ठेवतो तसेच आणि तसंच सेलिब्रेट करतो.
हो.
हे ते घर आहे.
इथे स्नो असतं, पण यावेळेस नाही केलं त्यांनी.
यावेळेस त्यांनी काहीच नाही केलं.
हो.
म्हणजे बहुतेक ते घर विकलं वाटतं.
विकलं, दुसरे आले तो.
दुसरे आले आता.
हो.
मागच्या वर्षी आम्ही इथे होतो, आलो होतो, तर इथे एवढं डेकोरेशन होतं, म्हणजे लिटरली माझ्याकडे जर video मला सापडला तर मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. आत्ता बघून घ्या हे घर आणि मी video मला मिळेलच मला मोस्ट प्रॉब्ली, किंवा आयदर फोटो तरी मिळेलच, तर तो तुमच्याबरोबर इथे स्क्रीनवरती शेअर करते. इथून असं स्नो पडत होता लिटरली, त्यांनी एवढं छान डेकोरेशन केलेलं, खूपच मस्त.
हो. तीन चार स्नो मशीन लावल्या होत्या त्यांनी.
आणि दर I think सात मिनिटांनी असा स्नो पडायचा, तसं इथे लिहून पण ठेवलं होतं.
हो.
खूप मुलं खेळत होती इथे स्नो मध्ये, आर्टिफिशियल स्नो पण तरी सुद्धा. या पुढच्या घरामध्ये बघूया आता.
Oh, this one's good actually.
Star Wars theme.
ह्यांची स्टार वॉर्स थीम म्हणजे एकदम हे खूप जास्त करतात ना डेकोरेशन.
खूपच.
आणि दरवर्षी तेवढ्याच एन्थुझियाझमने ते डेकोरेशन करतात.
हो.
This my first time
इथे त्यांनी छान फोटो बूथ तयार केलं होतं आणि सियानाच्या हातामध्ये त्यांनी ते दिलं होतं स्टार वॉर्सचं. आणि मी I am not a fan, so मला एवढे डिटेल माहिती नाही आहे, पण छान फोटो काढले आम्ही इथे उभं राहून. दरवर्षी
ह्यांची एरवी ना पूर्ण फॅमिली पण असते, म्हणजे दोन तीन हो, ड्रेस पण घालतात, दोन तीन मुलं सगळेजण असं ड्रेसअप करून येतात.
ते ड्रेस पण घालतात. या
खूप भारी करतात ते.
प्रत्येक वेळेस काहीतरी वेगळं ठेवतात.
वेगळं
यावेळेस त्यांनी आता ते फोटो बूथ बनवलं ना.
या ते त्याला घेऊन येऊ आपण इथे फोटो काढायला.
शौर्य आणि सुश्रुत खूपच पुढे. हो ना, त्याला फोटो काढायचा. मस्त केलं एकदम. आणि तुम्ही डिटेलिंग बघा की वरती सुद्धा त्या गॅलरी मध्ये त्यांनी ते उभे केले स्टार वॉर्स.
हो, उभे केले स्टार ट्रूप.
शौर्य, तुम्ही फोटो काढला का? लाईट तुमचे बंद झाले ते टी शर्टचे.
अगं मी मध्ये मध्ये बंद करतोय कारण पाऊस येतोय, मग मी जॅकेट बंद करतोय.
हा
मग जॅकेट बंद केलं की मग लाईटचा काय उपयोग?
बरोबर, लावा ना, चालू ठेवा.
लावू का मग?
वा, फुल एलईडी लाईट.
या
<laughs> आणि काय लिहिलंय ह्याच्यावरती? हॉलिडे स्पिरिट ना.
Holiday spirit.
हा मस्त एकदम. गाडीकडेच जायचं ना आता?
हो, गाडीकडेच जाऊ. त्या साईडला एक दोन घरं आहेत ते बघूया.
हा चला सियाना हात पकड. खूप लोक पावसामुळे गाडीतून उतरतच नाही आहेत. या
I don't even feel
काय सांगतेस, एवढा तर पाऊस पडतोय. पण आता पाऊस पडल्यामुळे ना हे लाईटचं ते रिफ्लेक्शन आहे ना खाली, खूप मस्त दिसतंय.
हम्म, खूप छान दिसतं.
It's looking really pretty.
आपल्याला पण अशी जरा रंगीबेरंगी घ्यायला पाहिजे नाही का लाइटिंग?
हो, आपण पण नेक्स्ट टाइम आपण अशी घेऊया आणि आपलं ते कंपाऊंड वॉल आहे ना त्याच्यावर ते टाकू शकतो.
हा, रंगीबेरंगी घेऊ जरा. हा, त्याच्यावर. येस.
ह्यांनी तर हे केवढं मोठं लावलंय, किती फुटाचं असेल हे?
स्नोमॅन, पेंग्विन.
घरापेक्षा उंच आहे ते त्यांच्या, हे त्यांच्या घराचं म्हणजे रूफ, आणि हे एवढं मोठं आहे.
हो, वीस फूट तरी आरामात असेल.
मस्त एकदम. ग्रीन लाईट्स लावलेत सगळे विंडोज मध्ये, डोर्स मध्ये. खूपच छान केलं. हा,
हम्म.
लोक आले. That's their house, Sienna.
Oh, no, it's okay. The chicken dance. I'm sorry. <laughs>
<laughs> She was just having her time.
So, just so you know, I put this here so everyone can dance down here. So you're absolutely welcome to dance. I'm just getting stuff out of my car.
<laughs> Okay. Okay.
Hey!
You can go.
Thank you. Dance. Dance.
Merry Christmas.
Merry Christmas. Okay. Huh. Start. Jingle bell, jingle bell, jingle bell rock. Jingle bell.
Jingle bell time and jingle bell time.
Huh.
Snow and blowing the wishing by fun. The jingle bell spirit has begun in the frosty air.
Yeah.
What a bright time, it's the right time to rock the night away. Jingle bell time is the swell time to go riding in a one horse sleigh.
नंतर भरपूरच पाऊस वाढायला लागला आणि मी वेदर पण चेक केलं होतं. सो आम्ही तिथून घरी निघालो. पण आजचा हा जो व्लॉग आहे तो तुम्हाला बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडेदहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye.
Jingle bells, jingle bells, jingle all the way. Oh, what fun it is to ride in a one-horse open sleigh. Jingle bells, jingle bells, jingle all the way. Oh, what fun it is to ride in a one-horse.